नमस्कार, प्राध्यापक बी जी मांगले Jagar Times आपल्या सर्वांचं मी स्वागत करीत आहे. <clears throat> मित्रांनो, परवाच कोणत्या तरी चॅनलवरती एक महत्त्वाचं मी स्टेटमेंट ऐकलं, मराठवाड्यातील मराठ्यांची मते आता भाजपनं विसरायची, असं एक कार्यकर्ता बोलत होता. हे स्टेटमेंट मी ऐकलं आणि मनात विचार सुरू झाले, <clears throat> केवळ मराठ्यांची मराठवाड्यातलीच मतं भाजपनं विसरायची का उर्वरित सगळ्या महाराष्ट्रातील मराठ्यांच्या मतावरती या परवाच्या मनोज जरांगे पाटलांनी केलेल्या आंदोलनाचा परिणाम होणार आहे? काय नेमकी परिस्थिती आहे असा साहजिकच प्रश्न आला. संपूर्ण महाराष्ट्राचा थोडासा विचार आपण बाजूला ठेवू. सुरुवातीला मराठवाड्यातील मराठ्यांची मते आता भारतीय जनता पार्टीने विसरायची अशा पद्धतीनं केलेलं जे स्टेटमेंट आहे त्या पाठीमागं काहीतरी थोडी थोडंसं विश्लेषण करायचं म्हणून मी आपल्या समोर आलोय. भारतीय जनता पार्टीचं टार्गेट अर्थातच दोन हजार चोवीस लोकसभा, त्यासाठीच हा आटापिटा चाललाय. शिवसेना तोडले, राष्ट्रवादी तोडले, जिथून जिथून काँग्रेसमधून मोठ्या प्रमाणात आयात सुरू केलेली आहे, जिथून जिथून माणसं येतील ती सगळी काँग्रेसमध्ये घ्यायची आहेत. मग ती भ्रष्टाचारी असू देत, कलंकित असू देत, गुंड असू, कसंही असू देत, फक्त मतांची जोडणी करायची आहे. ही एकमेव टार्गेट भारतीय जनता पार्टीनं सध्या ठेवले. एकीकडे पार्टी विथ डिफरन्स म्हणायचे, अगदी अभिमानानं सांगायचे आमची पार्टी पार्टी विथ डिफरन्स आहे, इतरांच्या सारखी नाही म्हणायचे. पण आज काय दिवस आले पहा, कोणत्याही परिस्थितीत नरेंद्र मोदी आणि अमित शहाना या देशाची सत्ता पुन्हा घ्यायची आहे आणि त्यासाठी महाराष्ट्रातून फॉर्टी प्लस एवढे खासदार त्यांना द्यायचे आहेत गेल्या वेळच्या एवढे, अशी या सर्वांची यासाठी चाललेला हा सगळा आटापिटा आहे. आणि त्यासाठी फडणवीसांनी एकमेव अजेंडा आपला राबवलाय, काहीही करून इतर पक्षातून कसलेही नेते असू देत पण ती आपल्या पक्षात आयात करायची, काहीही त्यांना आश्वासन द्यायचं, कोणत्याही पद्धतीनं त्यांना आपल्या पक्षात घ्यायचं, पण पक्षात घेऊन हे चाळीस प्लसचं टार्गेट काही करून पूर्ण करायचं.
मित्रो, गेल्या वेळचे तेवीस खासदार आता साधारणपणे म्हणजे अठराभर असं आपण जर गृहीत धरलं तर आत्ताच विद्यमान खासदार त्यांच्याकडं नाही म्हटलं तरी चाळीसभर आहेत. म्हणजे फॉर्टी प्लस यायला त्यांना काही अडचण नाही असं सगळेजण म्हणतात. तथापि फडणवीस साहेबांना त्याची गॅरंटी येत नाही. हे असं का बरं व्हायला लागले मराठवाड्याच्या बाबतीत? तर याचा थोडासा भाग असा आहे, विश्लेषण मी असं करतो, मराठ्यांच्या आंदोलनाचा जो परिणाम आहे तो परिणाम अत्यंत खोलवर रुजलाय. मित्रो, एवढं सोपं नाही. आपण असं गृहीत धरू मराठ्यांची मतं अठ्ठावीस टक्के किंवा तीस टक्के अशी गृहीत धरू. ही एवढी मोठ्या प्रमाणात असणारी मतं ही जर भारतीय जनता पार्टीपासून दुरावली गेली आणि ती मनोज जरांगे पाटलांच्या सांगण्यावरनं जर कुठंतरी केंद्रीभूत झाली तर काय करायचं, हा मोठा प्रश्न भारतीय जनता पार्टीला छळतोय. मराठे म्हणतात, म्हणजे मनोज जरांगे पाटील म्हणायचे ओबीसीतून आम्हाला आरक्षण द्या, नोंदी सापडलेत सदुसष्टच्या आधी त्या नोंदीप्रमाणे त्यांचं ओबीसी मध्ये हे करा आणि ज्यांच्या नोंदी सापडले नाहीत त्यांच्या नोंदींचे संदर्भ घेऊन सगळ्या सोयऱ्यांचा कायदा करा आणि त्या पद्धतीनं मराठ्यांना पन्नास टक्केच्या आतलं आरक्षण द्या. फडणवीस साहेबांनी आणि एकनाथ शिंदे साहेबांनी दहा टक्के आरक्षण दिलं. अर्थात हे काँग्रेसच्या काळात सोळा टक्के होतं, आता ते दहा टक्क्यावर आणलं, तरी सुद्धा ते पन्नास टक्केच्या वरचंच दिलं. आणि आता ते सांगताना काय सांगतात, आम्ही ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लावला नाही. म्हणजे काळजी मराठ्यांची नव्हती, काळजी ओबीसींची होती. आणि हे आरक्षण आता सारखं सारखं समा हे शासन सांगतंय हे टिकणार आहे, शाश्वत आहे, विनाकारण कुणी आरोप करू नका, हे टिकणार नाही म्हणू नका. पण बहुतांशी या क्षेत्रातील जे कार्यकर्ते आहेत, काही वकील विधिज्ञ आहेत, त्यांनी मात्र असं सांगितलंय हे आरक्षण आहे. उदाहरणार्थ आता आपण जर का विचार केला तर सुरुवातीलाच मनसेचे प्रमुख राज ठाकरे म्हणाले, तुम्हाला अधिकार नाही ते आरक्षण तुम्ही दिले, कसं टिकणार आहात? एका झटक्यात त्यांनी वाट लावून टाकली आता टेन पर्सेंट आरक्षणाची. आणि आता मराठ्यांना हे आरक्षण आम्ही तुम्हाला दिलंय याची खात्री पटावी यासाठी काही भरती त्या अंतर्गत करतायत. असाच प्रयत्न दोन हजार चौदाच्या पृथ्वीराज चव्हाण सरकारने सुद्धा केला होता, तोही वाया गेलाय, लक्षात ठेवा, कारण नंतर सुप्रीम कोर्टातून ते आरक्षण उडवलं गेलं. ते आता म्हणतायत, बरेचसे दावे करताय शासन की हे टिकणार आहे आणि टिकावं, देव करो आणि हे टिको असं आपण म्हणूया.
पण हे जरी सगळं खरं असलं, मराठ्यांच्या मनातील आरक्षण तुम्ही दिलंय का? नाही. म्हणजे मराठ्यांच्या आरक्षणात मनातील आरक्षण जर तुम्ही दिलं नसेल तर उद्या लगत असलेली ही लोकसभा जी आहे याच्यामध्ये त्यांची मतं तुम्ही कशी घेणार आहात? केवळ जाहिराती टाकून का? तुमच्याकडं सगळेच मराठे आता तुमच्या पाठीशी आहेत यासाठी मराठवाड्यात आपण असं समजू की आठ खासदार आहेत. संभाजीनगर आहे, लातूर आहे, नांदेड आहे, बीड आहे, जालना, परभणी, धाराशिव, हिंगोली. थेटपणे लोकातून निवडून येणारे आठ खासदार आहेत असं आपण गृहीत धरलं. तर बीजेपी मध्ये एक काही प्रचंड मोठी अशी मराठ्यांची फलटण आहे आणि काही चांगले कार्यकर्ते सुद्धा आहेत. त्याच्यामध्ये आपण रावसाहेब दानवे मंत्री आहेत, नव्यानं काँग्रेसमध्ये आलेले माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण साहेब आहेत, प्रताप पाटील चिखलीकर आहेत, जयदत्त क्षीरसागर आहेत, अनेक आहेत. आणि आता अशोक चव्हाणांच्या पाठीमागून चाकूरकरांचा मुलगा सुद्धा भाजपमध्येच येतो. याच्यामध्ये ऍडिशन म्हणून मुंडे भगिनी आहेत. पंकजा मुंडे एक स्टालवर्ट नेत्या म्हणून पुढे आहेत. त्यांच्या वडिलांनी माधव मा माळी धनगर वंजारी यांची मोठी भारतीय जनता पार्टीला जोडून दिलेली आहे. एवढी सगळी मंडळी असताना सुद्धा त्यांना आजही गॅरंटी येत नाही. त्याला कारण आहे ते म्हणजे मनोज जरांगे पाटलांचं आंदोलन आणि मनोज जरांगे पाटलांच्यामुळं भारतीय जनता पार्टीपासून दूर गेलेला मराठा मतदार. मराठ्यांचे सगळे नेते आहेत भारतीय जनता पार्टीमध्ये, पण मतदार येईल का नाही अशी शंका या लोकांना. आपण थोडेसे पारंपरिक पद्धतीने विचार जर करायचा झाला तर मराठवाड्यातील समस्या प्रथम बघू. सध्या मराठवाड्याला सगळ्यात मोठा गांजणारा प्रश्न जर कुठला असला, पाणी पाणी पाण्याची टंचाई. टँकर सुरू झाले. दुसरं, चारा चारा छावण्या का सुरू करणार म्हणून पाठ लागले क्षीरसागरांनी, त्या थांबवल्यात. अशा पद्धतीचं राजकारण चालू आहे. या प्रश्नाबरोबरच रस्ते, पाणी, वीज, आरोग्य, शिक्षण या म्हणजे नेहमीच्या ज्या सगळ्या समस्या आहेत ह्या सगळ्या समस्या या मराठवाड्याला घेरलेला आहे. सगळा भाग मागासवर्गीय आहे.
या पाण्याच्या म्हणजे अपुऱ्या सोयीमुळं आणि कुणीच लक्ष देत नाही आहेत. जे म्हणजे आता ज्याने नावं ठेवलेली आहेत ते सुद्धा मी सांगतोय त्याच्यावरती येतोय. पण सगळ्यात महत्वाचं काय असेल तर सततच्या नापिकीमुळं या राज्यातील सॉरी या भागातील शेतकऱ्यांच्या सतत आत्महत्या होताना आपल्याला बघायला मिळते. सगळ्या समस्या आहेत. बेरोजगारी प्रचंड मोठ्या प्रमाणावर आहे, शिक्षणाचं हे व्यवस्थित नाही, औद्योगिकरण झालेलं नाही, समस्या समस्यांचा पाडा आहे त्या मराठवाड्याकडं. आणि जे मतं घेऊन जातात ते काय करतात? आता उदाहरणार्थ पाण्याचे सोयी, पाण्याच्या टंचाई आहेत. फडणवीस साहेब एक नेमकं हे स्टेटमेंट करतात, गेल्या वेळेला सुद्धा त्यांनी असंच केलं होतं. इथल्या पाणी टंचाईला शरद पवार जबाबदार एवढं म्हणायचं आणि त्यांचे भक्त टाळ्या वाजवतात आणि त्यावरती आपण येऊन इथं इतक्या वर्षात काहीच केलं नाही हे बाकी ते मान्य मान्य करत नाही. ह्या सगळ्या गोष्टीला शरद पवार जबाबदार, पवार कुटुंब जबाबदार. आता पवार कुटुंबातला एक स्टालवर्ट मोठा माणूस तुमच्याकडेच आहे. आता म्हणतील की फक्त शरद पवार, आता त्यातनं अजित पवार नाही, आता फक्त शरद पवार जबाबदार म्हणतील. एकूण काय, हे सगळं राजकारण आहे. मराठवाडा हा सातत्यानं पाण्यापासून वंचित असलेला घटक आहे. खरं तर शंकरराव चव्हाण, अशोकराव चव्हाण, लातूरकर देशमुख, अनेक स्टालवर्ट्स मंडळी या भागातनं आली, पण याचं खापर फोडायचं हे ठरलंय कुणाच्या नावावर, तर ते शरद पवारांच्या नावावर. आता सुद्धा फडणवीस साहेब तेच करतील हे निश्चित आहे. मला याच्याच बरोबर दुसरा एक महत्वाचा जो भाग वाटतो तो म्हणजे मराठवाड्यातील अंतर्गत राजकारण. आता बघा, फडणवीस साहेबांनी पाण्याच्या सोयीसाठी आले नाहीत किंवा इतर कुठल्या सोयी सुविधासाठी आले नाहीत, फार मोठा जाणीवपूर्वक प्रयत्न केला नाही. गेल्या दहा वर्षात केंद्रात त्यांची सत्ता आहे, पण एका गोष्टीसाठी म्हणजे उदाहरणार्थ अंतर्गत राजकारणामध्ये पंकजा मुंडे वरती येता कामा नये यासाठी अनेक आणि देव पाण्यात घालून बसले. त्यांचा वैद्यनाथ सहकारी साखर कारखाना घटका मोजायला लागलाय, आचका द्यायला लागलाय. पण काल परवा आलेल्या अशोक चव्हाणांच्या भाऊराव चव्हाण साखर कारखान्याला बाकी एकशे सत्तेचाळीस कोटीपेक्षा जास्त मदत झाली. शासनाची तिजोरी उघडली, पण वैद्यनाथ कारखान्यासाठी ते बाकी घडलं नाही. त्याच्या उलट त्याच्या उलट जीएसटी भरण्याची नोटीस काढली, कारखाना बंद असताना ईपीएफ का भरला नाही म्हणून त्यांच्यासाठी नोटिसा काढल्या. म्हणजे जसा आणखी तो पायात रुतला जाईल पंकजा मुंडेंचा कारखाना, यासाठी बघे प्रयत्न केले जातात. अर्थात हे मी फडणवीस साहेब करतोय असं मी म्हणणार नाही, पण महाराष्ट्राच्या भारतीय जनता पार्टीचे प्रमुख ते आहेत, त्यामुळं नाईलाजानं त्यांनी जबाबदारी घ्यायला पाहिजे. तर <clears throat> एका अर्थानं गोपीनाथ मुंडेंचं जे श्रेय होतं भारतीय जनता पार्टीसाठी, ते श्रेय पंकजा मुंडे भगिनींच्या वतीनं जे शिल्लक होतं त्याला कुठेतरी सुरुंग लावायचा प्रयत्न हा जाणीवपूर्वक केला जातो असं एकूण दिसतंय. आता प्रश्न दुसरा येतोय, गोपीनाथ मुंडेंना मानणारा वर्ग मराठवाड्यात मोठ्या प्रमाणात आहे आणि जर गोपीनाथ मुंडेंना आता गेल्या असं म्हणतात गेल्या वेळेला पंकजा मुंडेंना जाणीवपूर्वक काही जणांनी पाडले, मी नावं नाही घेणार त्यांची. आता पुन्हा त्यांना संधी आहे, ज्यांनी हे जाणीवपूर्वक त्यांना पाडले त्यांना हे जर मतदारांनी आणि पंकजा मुंडेच्या कार्यकर्त्यांनी आज जर वेळीच ओळखलं तरच त्या सावध होऊन कामाला लागते, अन्यथा हे जे अंतर्गत राजकारणाचं जे हे आहे याच्यामध्ये त्यांना पुन्हा म्हणजे ह्या भारतीय जनता पार्टीच्या एकूण मताला फटका बसण्याची शक्यता आहे. कारण मुंडे भगिनींचा जो कार्यकर्ता वर्ग आहे तो कार्यकर्ता वर्ग भारतीय जनता पार्टीला समरसून मदत करेल असं वाटत नाही. दुसरा भाग जो आहे तो हेमंत पाटील शिंदेच्याकडे असणारे खासदार आहेत औरंगाबाद, त्यांच्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीमध्ये त्यांना तिकीट द्यायचं नाही, आमच्या माणसाला तिकीट द्या, आम्ही इथून येऊ. अर्थात भाजपचं मी तुम्हाला सांगितलंय, याच्या आधी एका व्हिडिओमध्ये माझी चर्चा झालेली आहे की तिकीट वाटपामध्ये जरी एकनाथ शिंदे गट असला तरी सुद्धा त्यांच्यावरती वजन जे असेल ते फडणवीस साहेबांचं असेल, भारतीय जनता पार्टीचं असेल आणि ते जसे सांगतील तशाच पद्धतीनं तिकीट वाटप होईल. त्यामुळे तिकीट वाटपाची जी धास्ती आहे ती धास्ती शिंदे गटातल्या अनेकांना सातत्यानं अशी भेडसावते. आता त्याच्यामध्ये नवीन एक घटक आलाय ते म्हणजे अजितदादा पवार साहेब, त्यांना सुद्धा ही भीती आहे. म्हणजे हे जे अंतर्गत राजकारण आहे याच्यामध्ये कसं आहे, रावसाहेब दानवे मंत्री आहेत, पण जालना जिल्ह्याच्या बाहेर त्यांचे, आणि ते एक विनोदी मंत्री म्हणून प्रसिद्ध आहे, जालना जिल्ह्याच्या बाहेर त्यांचं फारसं कार्य आहे असं कोणीही म्हणत नाही की जेवढं पंकजा मुंडेंना जालना जिल्ह्याच्या बाहेर ओबीसीचं राजकारण किंवा माधवच्या गटातून राजकारण हे त्यांचं जास्त आहे.
असो, मला दुसरा एक प्रश्न आहे. या मराठवाड्यातून मुसलमानांची मतं म्हणजे संभाजीनगरच नाही तर अनेक ठिकाणी अशी विस म्हणजे हे विखुरले, ती सगळीच्या सगळी मतं म्हणजे A M I M Jaleel साहेब जिथं आत्ताचे खासदार होते ते घेतील अशी परिस्थिती आणि ते पुन्हा निवडून येतील, कारण या मतांचं ध्रुवीकरण झालेलं असतं. म्हणजे मुसलमान मतानंतर धनगर समाजांची जी थोडी बहुत मतं आहेत त्या मतांचं काय? कारण आता जरी ओबीसी फडणवीस साहेब म्हणत असले आमच्या डीएनए मध्ये आहे, ते बोलाची कडे आणि बोलाचा भात आहे हो, कारण दहा वर्ष झाले सगळे धनगर बांधव म्हणतात दोन हजार चौदाला सत्ता आल्यानंतर पहिल्या कॅबिनेटमध्ये आम्ही धनगर समाजाचा प्रश्न सोडवू म्हणतो, त्यांनी धनगरचं धनगर केलं नाही किंवा ते इथं इथं आपल्या राज्यामध्ये तशा पद्धतीचा बदल करून केंद्रालाही पाठवलं नाही. म्हणजे केंद्राला बेस धरून केंद्रानं ते कोर्टातही मांडलं असतं, पण तसंही घडलं नाही. आता याला कोण जबाबदार? भाजपच्या बाहेरची मंडळी. तुम्ही जोडणी करायला लागलाय पण बेसिक पाया जो आहे तो पाया तसाच ठेवायला लागलाय, हे याचं कारण. जरी ओबीसी मधला मोठा गट आज दिसतंय तुमच्या पाठीशी असेल तरी एक लक्षात घ्या, धनगर बांधव तुमच्यावरती अप्रत्यक्षपणे गेले दहा वर्ष आपल्याला या आरक्षणापासून वंचित ठेवणारे आणि मोठमोठ्या गोष्टी बोलून आम्हाला लांब ठेवणारे धनगर. एक जण काही आता स्पष्टपणे म्हणतात धनगर समाजाच्या एका नेत्याला आमदारपद एम एल सी केलंय, संपली धनगर समाजाची जबाबदारी. असं होऊ शकतं का? मी असं म्हणणार नाही, पण असं तो समाज म्हणायला लागला, याचं काय? म्हणजे ही जे इतर समाजाची जी मतं तुम्ही जे आता जातीमध्ये विभागलेले आहे, आपणच म्हणता जातीमध्ये विभागलेलं गैर झालं, पण तुम्हीच म्हणताना म्हणता की ओबीसीच आमच्या डीएनए मध्ये आहे. तर ही जी मतं आहेत आणि दुसरं जे सगळ्यात महत्वाची जी गोष्ट आहे ते म्हणजे वंचित बहुजन आघाडीचे बाळासाहेब आंबेडकर किंवा प्रकाश आंबेडकर साहेबांचा कौल, तो आज घडीला <clears throat> आघाडीच्या पाठीशी आहे, युतीकडे नाही असं दिसतंय. त्यामुळं ही जी वंचित घटकाची जी मतं आहेत ती मतं तुम्ही कशा पद्धतीनं रामदास आठवले साहेबांच्या प्रभावानं ती येतील असं वाटत नाही.
तर ती एकत्रित आणण्यासाठी हे वंचितचे प्रकाश आंबेडकर साहेबच त्यासाठी पूर्णपणे सक्षम आहेत असं आज दिसून येतं. एकंदरीत ज्या म्हणजे आज सगळे नेते जरी भारतीय जनता पार्टीकडे जरी दिसत असले तरी मतांचं गणित हे आघाडीकडे आहे अशा पद्धतीनं हे वातावरण दिसतंय. म्हणजे यांना गेल्या वेळेला कसं होतं, चार तीन एक, चार भाजप, तीन शिवसेना, अर्थात आता त्यातले दोन दोन शिवसेनेचे एकनाथ शिंदेच्या पाठीमागं आणि एक एम आय एमचा, अशा पद्धतीनं झालेली जी विभागणी होईल त्यांना आता ते दहा पैकी दहा मिळवायचं असं जे काही टार्गेट तुम्ही ठरवता त्याच्या जवळपासही जाणार नाहीत. अशा पद्धतीची मांडणी ही त्या भागात न होते. मला एक दुसरा एक प्रश्न आपल्याला नेहमी सांगायचा आहे, मराठवाड्यातील मराठ्यांची मतं असं न म्हणता, ठीक आहे आपण ही मांडणी केली त्या ह्याच्यासाठी आपण डिटेलमध्ये गाव वाईज किंवा तालुका वाईज काय परिस्थिती आहे, कुठला नेता कुठं आहे, अंतर्गत काय प्रवाह आहेत, इंटरनल काय काय प्रवाह वाहत आहेत, या सगळ्याचा जरी एका तरी ढोबळ प्रश्न आपण आज मांडला आणि तो ढोबळ प्रश्न हा म्हणजे भारतीय जनता पार्टीच्या म्हणजे मदतीचा नाही हे दिसून येत आहे. पण मला एक स्टेटमेंट या ठिकाणी असं करायचं आहे की या आरक्षणाच्या लढ्याचा, मनोज जरांगे पाटलांच्या लढ्याचा परिणाम हा केवळ काय मराठवाड्यावरतीच होणार आहे का? नाही, हा संपूर्ण महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांच्या मतावरती शंभर टक्के नसलं तरी काही टक्के तरी मतावरती हा निश्चित परिणाम होणार आहे असं मला वाटतं. धन्यवाद. माझा हा व्हिडिओ आपण लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.